जयसिंगपुरात बँकांच्या पार्किंगने वाहतूक कोंडी, वाहनधारकांची पार्किंग व्यवस्थेची मागणी. जयसिंगपूर शहरातील बँकांच्या दारासमोर होणाऱ्या वाहन पार्किंगमुळे शहरात वाहतूक कोंडीची समस्या वाढली आहे. शहरातील सर्व बँकांनी त्यांच्या ग्राहकांसाठी पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी वाहनधारक आणि नागरिकांमधून जोर धरू लागली आहे.
जयसिंगपूर हे एक मोठे बाजारपेठ केंद्र असल्यामुळे येथे व्यापारी आणि पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने बँकांमध्ये नियमितपणे येत असतात. शहरातील बारावी गल्ली, गांधी चौक, सहावी गल्ली आणि इतर अनेक ठिकाणी असलेल्या बँका रस्त्याच्या बाजूलाच आहेत. त्यामुळे ग्राहक आपली वाहने रस्त्यावर अंधाधुंदपणे उभी करतात. विशेषतः सकाळी दहा ते बारा आणि सायंकाळी चार ते पाच या वेळेत बँकांच्या समोर वाहतुकीची मोठी कोंडी होते, ज्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील वाहनधारक आणि नागरिकांनी नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला या समस्येवर तातडीनं लक्ष देण्याची विनंती केली आहे. बँकांना पार्किंग संदर्भात योग्य सूचना देऊन उपाययोजना करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते आदम मुजावर यांनी या संदर्भात बोलताना सांगितलं की, जयसिंगपूर शहर आखीव रेखीव असून शहरातील गल्ल्या लहान आहेत. बँकांसमोर मोठ्या प्रमाणात वाहने उभी राहिल्याने वाहतूक कोंडी होते. बँक प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने मिळून समविषम पार्किंगसाठी व्यवस्था करावी, असं मत त्यांनी व्यक्त केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.